नमस्कार लोकप्रवाह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्स साठी दिलेल्या बेल वर प्रेस करा लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा प्रणीती शिंदे या खासदार म्हणून दिल्लीला जातील भगीरथ भalkeंनी दिला मत्ताधिक्याचा शब्द दिवंगत नेते भारत ज्ञानेश्वर भalke यांचे चिरंजीव भगीरथ भalke हे स्टेजवर दिसून आले भालके गटाच्या वतीने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणीती शिंदे यांना पाठिंबा देण्यात आला बुधवारी भगीरथ भालके यांनी काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे व आमदार काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी यांची भेट घेतली ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे दरम्यान काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी ते काँग्रेसच्या स्टेजवर दाखल झाले यावेळी बोलताना भालके यांनी दिवंगत नेते भारत भालके यांना मागील तीन निवडणुकांमध्ये काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे यांना पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातून मताधिक्य दिले तेच मताधिक्य यंदाही कायम राहील असा शब्द मी देतो आणि येणाऱ्या चार जून रोजी प्रणिती शिंदे या खासदार म्हणून दिल्लीला जातील असा मनोदय व्यक्त केला या we <laughs> खाई मी सर्वप्रथम मनापासून अंतकर्मापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि या मतदारसंघातल्या पलीकडचा शेवटचा टोक असणाऱ्या पंगलपुडा आणि पंगलगडा या मतदारसंघाने दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस माझ्या वडिलांच्या नेतृत्वाखाली त्या मतदारसंघाने आदरण्या शिंदेसाहेबांना मताधिक्य देण्याची भूमिका बजावली तीच पद्धत तीच परंपरा खांद्यावरती घेऊन उद्याच्या लोकसभेला पंढरपूर बंगालला मताधिक्य देण्याची जबाबदारी तिथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनता आणि सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेखात त्या ठिकाणी आम्ही घेतलेल्या आणि म्हणून ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पडण्यासाठी आपण जे आज इथे उपस्थित आहे सर्वांनी जबाबदारी पार पाडून चार आपल्या या सोलापूर लोकसभेचं त्या प्रतिनिधित्व करून गेल्या वर्ष पाहत राहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज हा तुमची साथ आमची